नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुला राशी परिवार, तुळ राशीच्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट मनापासून समजून घ्या. हा व्हिडिओ केवळ भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला सावध, जागरूक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी आहे. 25 ते 31 जानेवारी दरम्यान तुळा राशींच्या आयुष्यात काही अशा गोष्टी घडणार आहेत ज्या आजवर लपलेल्या होत्या, ज्या तुम्हाला कधीच सांगितल्या गेल्या नव्हत्या आणि ज्या तुमच्या जवळच्या माणसांशी संबंधित असू शकतात. आज तुम्ही ज्या लोकांवर विश्वास ठेवत आहात, ज्या नात्यांना तुम्ही खूप महत्त्व देत आहात, त्या नात्यांची खरी परीक्षा या काळात होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की या काळात नेमकं काय टाळायचं, काय करायचं आणि कशामुळे तुमचं नुकसान टळू शकतं. जर तुम्ही तुला राशीचे असाल किंवा तुमच्या घरात कुणी तुला राशीचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग ग्रहांचे संकेत आणि आध्यात्मिक संकेत समजून घेऊया. तुळा राशीच्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सावधगिरीचा इशारा देणाऱ्या कालखंडाविषयी चर्चा करणार आहोत. 25 ते 31 जानेवारी दरम्यान ग्रहांची स्थिती अशी काही घडामोडी घडवून आणणार आहे. तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टींचा खरा अर्थ स्पष्टपणे समोर येईल. आजवर जे काही तुम्ही समजत होतात, जे लोक तुमच्याशी जवळीक दाखवत होते आणि ज्या गोष्टींवर तुम्ही निसंशय विश्वास ठेवला होता, त्या सर्व गोष्टींची परीक्षा या काळात होणार आहे. हा काळ भीती निर्माण करणारा नसून आत्मपरीक्षण आणि सत्याची जाणीव करून देणारा आहे. ग्रह कधीही आपल्याला तोडण्यासाठी कार्य करत नाही, तर ते आपल्याला योग्य वेळी जागं करण्यासाठी संकेत देत असतात. तुला राशींचा स्वभाव हा अत्यंत समतोल, न्यायप्रिय आणि सौंदर्याची कदर करणारा असतो. तुम्ही नातेसंबंध जपणारे, समोरच्या भावना समजून घेणारे व्यक्तिमत्व आहात. मात्र हाच गुणधर्म काही वेळा तुमच्यासाठी अडचणींचा ठरतो, कारण तुम्ही लोकांवर सहज विश्वास ठेवता. 25 ते 31 जानेवारीच्या दरम्यान हा विश्वास कसोटीला लागणार आहे. ग्रह संकेत सांगतात की काही सत्य जी आजवर दडलेली होती ती अचानक उघड होऊ शकतात. सत्य सुरुवातीला मनाला बोचू शकतात, पण दीर्घकाळासाठी ते तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणारी ठरतील. तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मी योग्य दिशेने जात आहे असे नक्की टाईप करा. कालावधीत शुक्र आणि शनी यांचा प्रभाव तुला राशीवर विशेष स्वरूपात जाणवेल. शुक्र हा तुमचा राशी स्वामी असल्यामुळे प्रेम, भावनिक नातेसंबंध, मैत्री आणि कौटुंबिक संबंधावर त्याचा थेट परिणाम होतो. शनीचा प्रभाव मात्र वास्तव दाखवणारा आणि भ्रम दूर करणारा असतो, ज्यामुळे जी व्यक्ती आजवर तुम्हाला अत्यंत जवळची वाटत होती तिच्या वागण्यात अचानक बदल जाणवू शकतो. काही अपूर्ण संवाद, न बोललेल्या भावना आणि लपवलेले हेतू या काळात समोर येण्याची शक्यता आहे. 25 ते 31 जानेवारी दरम्यान तुम्हाला असे जाणवू शकते की काही लोक तुमच्याशी पूर्वीसारखे प्रामाणिक राहिलेले नाहीत. हे लोक कुटुंबातील असू शकतात, मित्रपरिवारातील असू शकतात किंवा कामाच्या ठिकाणचेही असू शकतात. विशेष म्हणजे हे सत्य कुणी स्पष्ट शब्दात सांगणार नाही, तर त्या व्यक्तीच्या वागणुकीतून तुम्हाला ते जाणवेल. ज्योतिषशास्त्रानुसार अशा वेळी वाद घालण्यापेक्षा शांत राहून निरीक्षण करणे अधिक लाभदायक ठरते. या काळात उघड होणारी रहस्य केवळ व्यक्तींशी संबंधित नसतील, तर तुमच्या आयुष्यातील काही जुने निर्णय, काही अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आणि काही प्रश्न जे तुम्ही टाळत आला होता ते पुन्हा समोर येतील. तुम्हाला असे वाटू शकते की हे सर्व पुन्हा का घडत आहे, पण ग्रह संकेत सांगतात की आता तुम्ही त्या गोष्टी समजून घेण्याइतके मानसिकदृष्ट्या परिपक्व झालेले आहात. ग्रह तुम्हाला मागे खेचत नाहीत, तर पुढे जाण्यासाठी स्पष्ट मार्ग दाखवत आहेत. तुला राशींच्या लोकांनी या काळात कोणत्याही अफवांवर किंवा अर्धवट माहितीवर विश्वास ठेवू नये. ऐकलेली प्रत्येक गोष्ट खरी असेलच असे नाही. काही लोक मुद्दाम गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना शांतपणे विचार करा. विशेषतः आर्थिक व्यवहार, भागीदारी किंवा भावनिक निर्णयांमध्ये घाई टाळा. 25 ते 31 जानेवारी हा काळ थांबून विचार करण्याचा आहे, धावपळ करण्याचा नाही. या आठवड्यात तुम्हाला असेही जाणवू शकते की काही नाती आपोआप दूर जात आहेत. हे अनुभव भावनिकदृष्ट्या त्रासदायक असू शकतात. मात्र लक्षात ठेवा, जे नाते खोट्या अपेक्षांवर आणि अर्धसत्यावर उभे असते, जे जास्त काळ टिकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार शनी जेव्हा अशा नात्यांना दूर करतो तेव्हा तो तुमच्या आयुष्यात अधिक प्रामाणिक आणि स्थिर व्यक्तींसाठी जागा निर्माण करत असतो. कामाच्या क्षेत्रात तुला राशींच्या लोकांसाठी हा काळ विशेष सावधतेचा आहे. ऑफिसमध्ये कोणावरही अतिविश्वास ठेवणे टाळावे. तुमच्या मेहनतीचे श्रेय दुसऱ्या कुणाकडे जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. त्यामुळे प्रत्येक काम योग्य पद्धतीने, पुराव्यांसह आणि व्यवस्थित नोंदी ठेवून करा. हे संकट नसून योग्य वेळी मिळालेला इशारा आहे. वेळेवर सावध राहिलात तर भविष्यातील तुमचे मोठे नुकसान सहज टाळता येईल. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर 25 ते 31 जानेवारी हा काळ आत्मचिंतनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. दररोज काही वेळ स्वतःसोबत घालवा, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. ग्रहांचा प्रभाव जरी बाह्य घटनांमधून दिसत असला तरी त्याचा खरा परिणाम तुमच्या अंतर्मनावर होत असतो, हे लक्षात ठेवा. जेव्हा मन स्थिर असते तेव्हा कोणतेही सत्य स्वीकारणे आणि त्यातून योग्य मार्ग निवडणे सोपे असते. तुला राशीच्या काही लोकांसाठी या काळात एखादे मोठे सत्य उघड होणे म्हणजे एक मानसिक धक्का ठरू शकतो. मात्र हा धक्का तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही, तर अधिक सक्षम बनवण्यासाठी आहे, हे लक्षात ठेवा. आज जे दुःखद किंवा अन्यायकारक वाटेल तेच पुढे जाऊन आयुष्यातील महत्त्वाचा धडा ठरेल. ग्रह कधीही विनाकारण वेदना देत नाहीत, तर ते अनुभवातून शहाणपण देतात. या कालावधीत जुने वाद, जुने गैरसमज आणि अपूर्ण संवाद पुन्हा पुढे येऊ शकतात. पण यावेळी तुम्ही पूर्वीसारखी तीव्र प्रतिक्रिया देणार नाही, कारण आता तुम्हाला सत्य आणि भ्रम यामधील फरक अधिक स्पष्टपणे समजू लागेल. हीच तुमची खरी प्रगती आहे. मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम होणे हेच या ग्रहयोगांचे खरे फळ आहे. तुला राशींच्या महिलांसाठी या काळात विशेष संदेश आहे की भावनांवर नियंत्रण ठेवावे. कुणाच्या गोड बोलण्यावर किंवा आश्वासनांवर लगेच विश्वास ठेवू नये. पुरुषांनीही अहंकार आणि हट्ट टाळावा, कारण 25 ते 31 जानेवारी दरम्यान शब्दांपेक्षा कृती अधिक महत्त्वाची ठरणार आहे. जे बोलतात ते नव्हे, तर जे प्रत्यक्ष कृती करतात तेच खरे ओळखा. 31 जानेवारीनंतर परिस्थिती हळूहळू स्पष्ट होत जाईल. जे लोक खरं आहेत ते तुमच्या आयुष्यात टिकून राहतील आणि जे खोटे आहेत ते आपोआप तुमच्यापासून दूर जातील. हे नैसर्गिक निवडीसारखे आहे. तुम्हाला वेगळे काही करण्याची गरज नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा आणि संयम राखा. हा काळ तुला राशींसाठी परिवर्तनाचा आहे. काही गोष्टी तुटतील, काही नाती संपतील, पण त्याचवेळी आत्मविश्वासात लक्षणीय वाढ होईल. तुमची दृष्टी अधिक स्पष्ट होईल. कोणावर आणि कशावर विश्वास ठेवायचा हे तुम्ही अनुभवातून शिकाल. हा अनुभव आयुष्यभर उपयोगी पडणारा ठरेल. शेवटी एवढंच सांगायचं आहे की तुला राशीच्या लोकांनी घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही. 25 ते 31 जानेवारी दरम्यान घडणारी रहस्य तुमचे नुकसान करण्यासाठी नसून तुमचे आयुष्य अधिक सत्य, स्थिर आणि सुरक्षित बनण्यासाठी आहेत. ग्रहांचे संकेत समजून घेतले तर कोणतीही अडचण संधीमध्ये रूपांतरित होऊ शकते. फक्त सत्य स्वीकारा, संयम ठेवा आणि योग्य मार्गावर पुढे चालत राहा. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय, मी सहमत आहे असे नक्की टाईप करा. राशीच्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही एक गोष्ट नक्कीच समजून घेतली असेल की 25 ते 31 जानेवारी हा काळ भीतीचा नसून जागृतीचा काळ आहे. या काळात उघडणारी सत्य तुम्हाला दुखावण्यासाठी नाही, तर आयुष्यभर चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवण्यापासून तुम्हाला वाचवण्यासाठी आहेत. लक्षात ठेवा, जे नाते, जे व्यक्ती आणि जे निर्णय खरे असतात ते कोणत्याही ग्रहस्थितीत टिकून राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो तुमच्या मित्रपरिवारांना आणि कुटुंबियांना, तुला राशीच्या लोकांना नक्की शेअर करा. आणि राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर आम्ही असेच अचूक, आध्यात्मिक आणि मार्गदर्शक राशी भविष्य नियमितपणे आणत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सत्य स्वीकारा, संयम ठेवा आणि योग्य मार्गावर चालत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.